मान्य केलं का त्याचं उत्तर आम्ही देऊ. आणि दुसरं कर्जमाफीचं ते बोलले का सरकार कर्जमाफीच्या तयारीत आहे, कर्जमाफी देऊ, परंतु कधी देणार ते म्हणतात मी सांगत नाही, कॅबिनेटपर्यंत प्रस्ताव आणण्याचा प्रयत्न माझ्याकडून केला जाईल. त्याच्यामुळं कर्जमाफीबद्दल आमचं समाधान नाही. आमचं आंदोलन 28 तारखेला आम्ही घोषित करणार आहोत. पहिला कोणत्या मंत्र्याच्या गाडीचा हवा सोडायची आणि मग येणाऱ्या काळामध्ये रेल रोकोपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर कसं आंदोलन करायचं याच्या तारखा आणि हे निश्चित आम्ही 28-29ला करतो.
सह्याद्रीवरती तुमची बैठक.
ज्या पद्धतीने तुम्ही सांगतायत की 28-29 तारखेला होईल, पण या बाकीच्या मागण्या पूर्ण झाल्या आहेत का, की त्या पण मागण्या राहिलेल्या आहेत?
नाही, ते आता या या फक्त आता संपूर्ण कर्जमाफी हा मुळात मुद्दा आमचा नव्हता, हा देवेंद्रीचा मुद्दा आहे. आणि त्यांनी दहा डाव सांगितलं आता आम्ही ऐका हो ऐका प्रत्येक गावामध्ये.
नेमकं सुप्रिया सुळेंनी सकाळी तुम्हाला संपर्क करण्याचा बहुत प्रयत्न केलाय का? त्या म्हणतायत मी
हा, मी काल प्रयत्न केला होता. काय झालं का, परभणीला म्हसोना गावामध्ये एक शेतकरी आणि नवरा बायको दोघांनी आत्महत्या केली आणि त्यामध्ये जी बहीण होती, लाडकी बहीण म्हणजे पत्नी होती, तिला 7 महिन्याचं गर्भ हे होतं, बाळ होतं आणि ती गर्भवती होती. तिच्यावरचं कर्ज आणि सोयाबीन 3500 रुपये भावात विकावं लागलं. नवऱ्यानं आत्महत्या केलं असं माहीत झालं म्हणून पत्नीनं आत्महत्या केली आणि तिथे मी रक्तदान करून इकडे आलो. तर तेव्हा मला असं वाटलं कोणतरी महिला भगिनी गेली पाहिजे तिथं, म्हणून सुप्रियाताईला मी फोन करून सांगणार होतो का तुम्ही थोडं जाऊन या. तिथल्या पालकमंत्र्याशी मी संपर्क साधला पण होऊ शकला नाही, त्या महिलाच आहे. पण काही जर अशी घटना.
राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं सत्र सातत्यानं सुरू आहे. परभणी जिल्ह्यातल्या माळसोन्ना येथील शेतकरी दाम्पत्यानं एका पाठोपाठ एक आत्महत्या केली होती. कर्जाचं परतफेड असेल, घरातील लग्नाचं असेल, हे सर्व टेन्शन त्यांच्या मागे होतं आणि यातून आत्महत्या केली. आज प्रहारचे नेते बच्चू कडू या गावात भेट देणार आहेत. भाऊ, काय सांगाल, शेतकरी आत्महत्येचं सत्र जे आहे ते सातत्यानं सुरू आहे?
मी काल तिथे जाऊन आलो आणि अतिशय वाईट परिस्थिती आहे. तिच्या गावात एक पहिल्या आत्महत्या झाली, नंतर त्यांची दाम्पत्याचे. याच्यामध्ये सगळ्यात गंभीर बाब आहे का ज्या भगिनीनं आत्महत्या केली ती 7 महिन्याची गरोदर होती. ही आत्महत्यापेक्षा हा हत्याच आहे, सरकारच्या धोरणानं केलेली ही हत्या आहे. दुःख एवढं आहे का संताप नाही, राग नाही, बंद नाही, सगळं शांत आहे. हे जर जाती धर्माच्या याच्यात झाली असती, तर कदाचित गावच्या गावं पेटायला वेळ लागली नसती. पण संताप नाही आहे म्हणून आज मी त्या गावात जातोय स्वतः. आणि हा जी हत्या केलेली आहे, सरकारच्या धोरणामुळे झालेली हत्या आहे, त्याच्या निषेधार्थ मी स्वतः त्या घरी जाऊन रक्तदान करणार आहोत. आणि सरकारला पुन्हा इशारा देत आहोत का आम्ही रक्तदान करतोय याचा अर्थ रक्त सांडवाची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. असे जर सत्र चालू राहिलं, कारण सोयाबीनचे भाव 3.5 विकावं लागलं फक्त त्यांना सोयाबीन, त्यांनी ते सोयाबीन थांबून ठेवलं होतं. आणि बहिणीच्या लग्नानंतर ते जास्त चांगले भाव आले तर ते परतफेड होईल. सरकारनं जाहीर केलेले भावसुद्धा त्याला भेटू शकले नाही. आणि मग अशा सगळ्या अवस्थेमध्ये गाव का शांत आहे, आम्ही का शांत आहोत, हा पुन्हा प्रश्न आहे. या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात आज आम्ही तिथं रक्तदान करून निषेध करतो.
भाऊ, राज्यामध्ये रोज जर आपण बघितलं तर 5 ते 10 शेतकऱ्यांची सातत्यानं आत्महत्या सुरू आहे. सरकार कुठं कमी पडते का या सगळ्या आत्महत्या थांबवण्यात?
सरकारचं लक्षच नाही. सरकार जुगलेबाजीमध्ये कधी मराठीवाद, कधी कबर, कधी वाघ्या कुत्रा, हे व्यवस्थित काय केलंय, जे सत्तेत असणारे लोक मूळ मुद्द्यापासून दूर नेण्यासाठी स्पेशल यंत्रणा राबवतात आणि स्पेशल यंत्रणा राबवून लोकांच्या दिशाभूल करण्याचा सातत्यानं प्रयत्न करतं. ही तर तिहेरी हत्याकांड आहे. आणि प्रत्येक कानाकोपऱ्यात, विदर्भातही त्या दिवशी मी अकोल्यामध्ये गेलो तर तिथे एक आत्महत्या पाहायला भेटायला गेलो तर तिथे 8 आत्महत्या आजूबाजूला झालेल्या होत्या. वास्तविक आत्महत्या करू नये, मी तर म्हणतोय वेळ आलं तर संघर्षासाठी आणि भगतसिंगाची तयारी ठेवली पाहिजे. पण ही आत्महत्या सत्र थांबावं आणि एक मोठा निश्चय, त्याच्याबद्दल संताप व्यक्त होणारी खरं तर गरजेचं आहे. याच्या समाज म्हणून मेला आहे, त्याच्यामुळे मोठी अडचण आहे.
आपण जर बघितलं तर राज्यातली जी आर्थिक जे काही स्थिती आहे ती एकदम खालावलेली दिसून येते.
बिलकुल अतिशय लबाड आहे.
आणि हो.
काही आर्थिक स्थिती किती, यांचे बंगले रोज दुरुस्त करणं सुरू आहे, यांच्या गाड्या गिळेचा डिझेलचा खर्च जर पाहिला, हे सगळे लबाड कोले आहे, सगळे नालायक आहे. त्यांना 4 मारावून एकच मोजाव अशी आहे. आम्ही त्यांना सांगितलं का CWM नावाची कंपनी आहे, ग्लोबल कंपनी आहे अमेरिकेची, ती 1 लाख कोटी रुपये द्यायला तयार आहे, 1 लाख कोटीचं कर्ज द्यायला तयार आहे, ते बगर व्याजी द्यायला तयार आहे. 5 वर्ष बगर व्याजी. पैसे नाही तर घ्या ना तिकून, आम्ही तुम्हाला प्रस्तावही दिलेला आहे. पैसे गिसे हा विषय नाही आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, जहाँ कमिशन आहे वहाँ योजना आहे, तेवढ्याचसाठी चालू आहे.
हा, तेवढ्यासाठीच चालू आहे.
तुम्ही सांगा पुणे मेट्रो आलंय, शक्तीपीठ येतंय, लोक नाराज नाही म्हणताय आणि हे शक्तीपीठ आणतंय. प्रत्येक गोष्ट जर पाहिली तर या बजेटमधला आपण पाहतो 60% भाग हा फक्त त्याच्यातून कुठे काही मिळन, म्हणजे आमचे पोट भरण, अशी व्यवस्था आहे. हे मोगलांपेक्षा बेकार आहे.
कर्जमाफीसाठी तुम्ही लढतायत, कर्जमाफी हा मुद्दा तुमचा आहे, कर्जमाफी झालीच पाहिजे. वाटते का सरकार कर्जमाफी देईल शेतकऱ्यांना?
त्यांना द्यावं लागेल, वाटण नाही हा भाग नाही, आम्ही द्यावं लागेल. त्यासाठी शेतकऱ्यांनी समोर आलं पाहिजे. खरं तर रान पेटवलं पाहिजे.
हे होते बच्चू कडू. आज हे माळसोन्ना गावात जाऊन त्या शेतकरी दाम्पत्याची आत्महत्या झाली तिथं जाऊन रक्तदान करणार आहेत. त्यांनी सरकारवर गंभीर आरोप केले. कॅमेरा पर्सन व्यंकटेश पंकज क्षीरसागर, एबीपी माझा, परभणी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.